धन्यवाद अध्यक्ष महोदय. एक अर्थ हा जो अर्थसंकल्प यावर्षी मांडला गेला, खऱ्या अर्थानं खूप महत्त्वाकांक्षी अर्थसंकल्प यावर्षी आपल्या या सरकारनं दिला. याबद्दल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य सरकारचे मी अभिनंदन करतो. विशेष करून या अर्थसंकल्पामध्ये सर्व घटकांना न्याय दे, देण्याचा प्रयत्न सरकारद्वारे केला गेला. मी जास्त वेळ काही घेणार नाही, सर्व सदस्यांनी बरेच मुद्दे मांडले आहेत, पण काही गोष्टी या बोलल्याच गेल्या पाहिजे. आज या सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे लाडली बहीण, याच्याबद्दल विरोधकांनी इतकी बोंबाबोंब केली आणि आज स्वतःच्या राजकीय स्वार्थापायी स्वतःचे फोटो लावून स्वतःच्या मतदारसंघांमध्ये हे फॉर्म वाटप करतात आहेत, त्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात आहेत. त्यांना थोडी लाजही वाटत नाही की ज्या सरकारनं हे दिलं, तुम्ही श्रेय घ्या, पण पहिले या सरकारचं अभिनंदन करा की त्यांनी इतकं चांगलं काम आपल्या राज्यातील बहिणींसाठी केलेलं आहे. पण अभिनंदन करणं सोडा, फक्त श्रेय लाटण्याचं नालायकपणा हे विरोधक करतात आहे. निश्चित त्यांना त्यांची जागा या सर्व लाडक्या बहिणी दाखवतील. आणि खऱ्या अर्थानं आज युवकांना स्टायपेंडचा विषय असेल, शेतकऱ्यांना सोलर असेल, मागेल त्याला सोलर पंप, त्यांना वीज माफी देण्याचा विषय असेल किंवा त्यांना लागणारे जे यंत्र उपकरणं असतात त्यासाठी जे हजार कोटीची मदत आज अजितदादांनी जाहीर केली, मी खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. पण विशेष करून काही गोष्टी प्रकर्षानं आपल्यासमोर मांडण्याची इच्छा आहे. फेब्रुवारी महिन्यापासून तर मे महिन्यापर्यंत आज या राज्यामध्ये खूप वादळ, गारपीट आणि या माध्यमातून खूप अतोनात नुकसान विदर्भाचं विशेष करून झालेलं आहे. आमच्याही मतदारसंघामध्ये वादळामुळे खूप मोठं नुकसान, ज्यामध्ये विशेष करून इलेक्ट्रिकचे पोल पडले, डिप्या पडल्या आणि डिप्या जळण्याचे प्रकार खूप मोठे इथे झालेले आहे. काही मोठे टॉवर्स अदानीचे हे शेतकऱ्यांच्या शेतात पडले आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्यांना तोडकी रक्कम हे अदानीचे अधिकारी देऊ करतात आहे. माझं असं म्हणणं आहे की याच्या या सगळ्या गोष्टीची चौकशी करून त्यांना योग्य मोबदला या कंपनीमार्फत शेतकऱ्यांना दिला गेला पाहिजे. सोबतच हे जे पोल डीपी ह्या पडल्यात या यांचं लवकरात लवकर दुरुस्ती झाली पाहिजे, कारण आता पेरणी सुरू झाली आहे. पेरणीनंतर जर पाण्याचा हे अवकाश झाला तर त्यांना पाणी द्यायला दुसरा मार्ग नाही. त्यामुळे सरकारनं तात्काळ यात लक्ष घालावं. सोबतच आज आमच्या खामगाव मतदारसंघातलं जे रुरल डिव्हिजन आहे याचं जर सब डिव्हिजन झालं तर निश्चित खामगाव मतदारसंघाला मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे. मी याच माध्यमातून आपल्याला विनंती करणार आहे की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि या खामगाव मतदारसंघातील घारोड इथे शेतकऱ्यांची शेती संपादित केली गेली, तलाव बनवला गेला, पण गेले सात आठ वर्ष झाले त्यांच्या शेतीचा मोबदला त्यांना अजूनही मिळत नाही. तर सरकारने विशेष करून त्यांच्या भूसंपादनाला द्वितीय सुप्रमा द्यावी, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा मिळणार आहे. आज मी सरकारचं अभिनंदन करेल की नानाजी देशमुख ही योजना पुन्हा नव्या टप्प्यामध्ये आज सरकारनं महाराष्ट्र सरकारने या लोकांना दिली आहे राज्यातील. पण मी सरकारला या माध्यमातून विनंती करेल की माझ्या मतदारसंघातील खारपान पट्ट्यातील गावांना याचा प्रचंड लाभ होत असतो. तर माझ्या गावातील मतदारसंघातील या नानाजी देशमुख योजनेतील लाक्षांक गावं वाढवल्या गेले पाहिजे अशी सुद्धा मी सरकारला विनंती करतो. आणि एक गोष्ट प्रकर्षानं सरकारच्या समोर मी आणू इच्छितो की आज शेतकरी हवालदिल झाला, शेवटी आज हवामान बदलामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होते. हे काही सरकार शेतकऱ्यांचं नुकसान करत नाही, पण जेव्हा त्यांचं नुकसान होते शे-, राज्य सरकार प्रचंड ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहते. जसं माझ्या मतदारसंघात येलो मोझॅक आला, ज्यामध्ये शेगाव तालुका असेल, खामगाव तालुका असेल, प्रचंड सोयाबीनचं नुकसान झालं. त्याचबरोबर सोयाबीन, कापूस हे सुद्धा खूप नुकसानीमध्ये शेतकरी झाला. आणि जेव्हा पीक विम्याचा विषय आला तेव्हा ह्या पीक विमा कंपनीने इतकी बदमाशी केली की हे प्रत्यक्ष शेतावर न जाता यांनी ऑफिसमध्येच बसून त्यांच्या तक्रारी रद्द केल्या. जेवढ्या लोकांनी तक्रारी केल्या होत्या त्याच्या अर्ध्याही तक्रारी त्यांनी मान्य केल्या नाही. त्यामुळे आज शेतकरी हवालदिल आहे. आज आमच्या मतदारसंघातील पीक विम्याची चौकशी झाली पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या पीक विमा मिळाला पाहिजे अशी मी विनंती करतो. आज आपल्या ग्रामीण भागातले जे पांदन रस्ते, आमच्या मित्रांनी मांडला हा विषय, या पांदन रस्त्यांना विशेष करून दर्जा देण्याचं काम करणं आवश्यक आहे. कारण आज पांदन रस्त्यांची अवस्था इतकी वाईट आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत जाता येत नाही आणि बऱ्याच पांदन रस्त्यांमध्ये मोठे मोठे नाले असल्यामुळे त्या नाल्यांवर सुद्धा पूल मंजूर करताना तांत्रिक अडचणी येतात. तर हे पूल त्याच्यावर मंजूर करता आले पाहिजे, असा काहीतरी विशेष योजना सरकारनं हाती घेतली पाहिजे. या पांदन रस्त्यांना दर्जा दिला पाहिजे. आज आमच्या मतदारसंघात वैनगंगा, नळगंगा हे जे महत्वाकांक्षी योजना सरकारने मंजूर केली, या माध्यमातून अर्धा मतदारसंघ आमचा पाण्याखाली येणार आहे आणि सोबतच जिगावचं जे पीडीएनची पाईपलाईन फिरणार आहे. मी सरकारला एवढीच विनंती करेल की याच्यात जे लाभ क्षेत्रामध्ये जे गावं येत नाही आमच्या मतदारसंघामध्ये याचं लाभ क्षेत्र वाढवलं पाहिजे, ज्या अर्थाने संपूर्ण मतदारसंघ हा बागायत होईल, हरित क्रांती आमच्या मतदारसंघात होऊ शकेल. आज या लाडली बहीण योजनेची व्याप्ती ही खूप मोठी आहे, याचं काम अंगणवाडीच्या ताई, आशाताई यांच्याकडे आपण दिलाय. मी आपल्याला विनंती करणार आहे सरकारला की अंगणवाडी ताई असतील, आशाताई असतील, यांनाही ज्या ज्या सुविधा पाहिजे, त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत, त्यांना पेन्शनची मागणी आहे, त्यांच्या बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्याही तात्काळ मंजूर करून त्यांना दिलासा देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. आमचा बुलढाणा जिल्हा हा विशेष करून भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे, ज्याच्यामध्ये दीडशे दोनशे किलोमीटर या टोकाहून त्या टोकावर जावं लागते आणि जेव्हा गाडीचं साधं लायसन्स काढायचं आहे किंवा एखादा कागद काढायचा आहे तर गरिबाला सामान्याला तो खर्च परवडणारा नसतो. त्यामुळे आमच्या खा बुलढाणा जिल्ह्यातील आर टी ओ ऑफिसचं एक उपप्रादेशिक ऑफिस हे खामगाव येथे तात्काळ करण्यात यावं, या बजेटमध्येच त्याचाही समावेश सरकारने करावा अशी मी सरकारला या माध्यमातून विनंती करतो. आणि आज आपण पाहिलं, बरेच सदस्य बोलले की आज एस टी बसेसची दुरावस्था पूर्ण महाराष्ट्रात आहे. कोरोनाच्या वेळेस ज्या खराब बसेस होत्या त्या मालवाहू करण्यात आल्या आणि त्यामुळे प्रवासी वाहण्यासाठी बसेस नाही आहेत. आज माझ्या मतदारसंघात सत्तर बसेसची आवश्यकता असताना फक्त एकोणतीस बसेस या चालू अवस्थेत आहेत. आज जवळजवळ पन्नास बसेसची अवस्था आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी, गरजू, रुग्ण हे तालुक्याच्या ठिकाणी येऊच शकत नाही आहेत. त्यामुळे तात्काळ आम्हाला बसेस मिळणं हे गरजेचं आहे. या याच्यात आपण आम्हाला त्या बसेस द्याल अशी सुद्धा आपल्याला मी विनंती करतो. आणि आज इथं आरोग्यमंत्री बसलेले आहेत, मी साहेबांना विनंती करणार आहे की खामगाव सामान्य रुग्णालय हे बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात जास्त पेशंट असलेलं सामान्य रुग्णालय, याचं शंभर खाटांचं श्रेणीवर्धन, इथे ब्लड कंपोनंटची फॅसिलिटी ही आपण जर तात्काळ आम्हाला उपलब्ध करून दिली तर निश्चित या बुलढाणा जिल्ह्यातील घाटाखालील भागाला एक मोठा दिलासा या माध्यमातून मिळणार आहे. आणि सोबतच आज एक काही बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आले आणि संस्था चालकांचे फोन आले की शिष्यवृत्ती जी आहे ती अजूनही शिष्यवृत्ती त्या त्या संस्थांना वर्ग करण्यात आली नाही, त्यामुळे मुलांना ती शिष्यवृत्ती मिळत नाही. सोबतच आता जे आपण दहा टक्क्याचं आरक्षण दिलं होतं मराठा समाजाला, त्या त्या विद्यार्थ्यांना सुद्धा जेव्हा ते ऍडमिशन घ्यायला जातात तर बऱ्याचशा संस्था त्यांच्याकडनं पूर्ण फी ही वसूल करतात आहे, त्यांना ई डब्ल्यू एसचाही लाभ मिळत नाही आहे, एस सी बी सीचाही मिळत नाही. त्यामुळे हे जे कन्फ्युजन आहे, हे जे पालक आणि संस्थेमध्ये किंवा सरकार आणि संस्थेमध्ये जे कन्फ्युजन आहे हे तात्काळ दूर केलं पाहिजे. त्या विद्यार्थ्यांना ती फी सवलत दिल्या गेली पाहिजे जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल. आज आमच्या मतदारसंघातील एम I D सीचं विस्तारीकरण गेल्या दोन दिवसापूर्वी उद्योग मंत्र्यांच्या मीटिंगमध्ये मान्य झालं. तिथे आम्ही एका फायर स्टेशनची मागणी केली, पण तिथे मिनी फायर स्टेशन न देता मोठं फायर स्टेशन देणं आवश्यक आहे. दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात तिथे आग लागतात, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज भस्म होतात आहे. त्यामुळे आपण हे सुद्धा याच्यात याच अधिवेशनात याच बजेटमध्ये आम्हाला ते मंजूर करून द्यावं, जेणेकरून कन्क्लूड करतोय साहेब, कन्क्लूड करतोय, जेणेकरून आमच्या उद्योजकांना सुद्धा याचा लाभ होईल.
आकाश भाऊ, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
आणि एक शेवटचा मुद्दा, आज नगरपालिकांची जी इलेक् आपण दिवाबत्ती म्हणतो याचं टेंडर महाराष्ट्र स्तरावर काढण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक नगरपालिकेला ही अडचण होते की साधे रस्त्यावरचे पथदिवे जर बंद झाले तर तो कॉन्ट्रॅक्टर त्या नगरपालिकेला कॉन्टॅक्ट करत नाही, त्यांना विचारत सुद्धा नाही. म्हणजे त्या प्रत्येक नगरपालिका ज्या छोट्या असतील मोठ्या असतील तिथली पथदिव्यांची दुरुस्ती सुद्धा होत नाही आहे. त्यामुळे तात्काळ हा कॉन्ट्रॅक्टर कोण असेल याच्या माध्यमातून तिथे लाईट्स, बाकीचे सगळे इक्विपमेंट तिथे पुरवण्यात आले पाहिजे. नसेल येत तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी एवढी या प्रसंगी विनंती करतो. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदय खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.